या शिवाजी महाराजांनी या विशाळगडाने ज्या विशाळगडाने ज्या शिवाजी महाराजांचं रक्षण केलं ज्या विशाळगडाने स्वराज्याचं रक्षण केलं ज्या या विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज बाजाराम महाराज संभाजी महाराज ताराबाई राणेसाहेब येत होत आपली राजधानी रायगड राजगड आणि आणि आपली विशालगडी आपली राजधानी आणि इथं एवढं अतिक्रमण झालं आम्हाला लाज वाटत सांगायला हे आमचं विशाल विशाल आहे गड विशाल पण आज तुमच्या तक्तीमुळं

मुक्त होणार अतिक्रमे काढणार आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजी संभाजीराजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे